तुमचं Sunil Late blog YouTube channel आज आपण जाणार आहोत बारो बघण्यासाठी. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहत मला वालूरचा सर्व इतिहास दाखवतो.
ढेकळाच
हो म्हणत्या तुझे पुढे घे मला ते मग मी गाडी उतरून दोन पाय पायता पैसे पैसे.
पैसे
हा जातो ना आम्ही. उतर ए सरक सरक.
घालून देता इकडे घालून दे. इकडे आलेली कसं इकडे गेलं
मला तू
मस्त हे गाडी चालवायली. काय नाव सांग
काळे शुभम.
चला जातोय आम्ही आता वालूरला.
बारो बघण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. वालूरचा ऐतिहासिक बारो बघण्यासाठी आपण जात आहोत
चला आमचा ड्रायव्हर आहे शुभम काळे.
अ, हे शुभम काळे.
तर चला मित्रांनो बारावं बघायला.
हे बघू शकता. आणि आता आपण हे पाटी आमच्या गावची जवळ आली हे बघू शकता.
आता आम्ही पाठवू थांबणार. कुठे घ्या मित्र हा, मित्र अहो, मला दिसाय ना पण टेन पाडीन.
पंक्चरचं दुकान कठीण दुकान आहे. आणि हे शुभम.